गेल्या काही दिवसांपासून Darayapur तालुक्यामध्ये अनेक ठिकाणाहून नद्यांमधून अवैध वाळू तस्करी मोठ्या प्रमाणात होत आहे. या अवैध वाळू तस्करीला आळा घालण्याकरिता महसूल विभागाने स्थानीय पातळीवर प्रतिबंधक म्हणून पटवारी यांची नेमणूक केली आहे. माऊली धांडे या ठिकाणी वाळू तस्करी होत असल्याची माहिती तलाठी व्ही एम गोंडाने यांना मिळाली असता सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री दीड वाजताच्या सुमारास तहसीलदार दर्यापूर यांच्या आदेशानुसार अवैध रेती वाहतुकीबाबत माहिती घेण्याकरिता तलाठी गोंडाने हे सैनिक कॉलनी रस्त्याचे पूर्वेस अवैध रेती वाहतूक करणारा ट्रॅक्टर दिसल्याने तलाठी गोंडाने यांनी हात देऊन थांबविला. तलाठी गोंडाने यांनी ट्रॅक्टरची चावी हिसकावून घेतली. सदर ट्रॅक्टर मालक मंगेश ठाकरे राहणार माऊली धांडे हा ड्रायव्हर सोबत बसलेला होता. ट्रॅक्टर समोरून एका दुचाकीने दोन इसम आले, मात्र तलाठी त्यांना ओळखू शकले नाहीत. त्यानंतर मंगेश ठाकरे व ते दोन इसम यांनी तलाठी यांना पकडून त्यांच्याकडून चावी हिसकाविण्याचा प्रयत्न केला, परंतु तलाठी यांनी चावी सोडली नाही. तरीही ट्रॅक्टर चालकांनी आपल्या परीने ट्रॅक्टर सुरू करून गौरव बार समोरून चांदूर जहानपूरकडे ट्रॅक्टर घेऊन पळून जात असताना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर रेती खाली करीत ट्रॅक्टर ट्रॉली निघून गेली. आरोपी हे आलेल्या दुचाकीने तिघेजण निघून गेले, मात्र अंधार असल्यामुळे तलाठी यांना दुचाकीचा व ट्रॅक्टरचा नंबर दिसून आला नाही. त्यामुळे तलाठी यांनी दर्यापूर पोलिसात तक्रार दाखल केली व पोलीस स्टेशन येथे सदर वाळू तस्करांविरुद्ध भारतीय दंडविधानाच्या अनेक कलमांप्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आला आहे. पुढील तपास दर्यापूर पोलीस करीत आहेत. विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ पत्रकार गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.